DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे यांचा अध्यक्षपदाचा राजीनामा एकमताने मंजूर करण्यात आला. या मे महिना अखेर नव्या अध्यक्षांची संचालक मंडळाच्या बैठकीत निवड होण्याची शक्यता आहे. नवा अध्यक्ष हा महायुतीचा की शाहू आघाडीचा यावरच पुढील आठवड्यात बरीच खलबते होणार आहेत. एकंदरीत चित्र पाहता शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची अधिकृत वृत्त समज असल्याचे समजते. ज्येष्ठ संचालक अरुणकुमार डोंगळे यांच्या बंडामुळे गेले पंधरा दिवस तापलेले राजकारण आता अध्यक्ष निवडीने शांत होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी या प्रक्रियेत महायुतीचा चेअरमन व्हावा या मुद्द्याकडे फारसे लक्ष घातले नाही. जिल्हास्तरीय राजकारणात भाग न घेण्याचे ठरले की काय यावरून दिसून येते. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील बड्या नेत्याचे दावे फोल ठरत आहेत. नामदार हसन मुश्रीफ व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचे जिल्ह्यातील प्रमुख संस्थांमध्ये वर्चस्व आहे. दोघे नेते एकमेकांना पूरक असे सोयीचे राजकारण करीत आहेत. त्यांच्या निवडणुकांपूर्वी ठरलेल्या शब्दानुसार एकमेकांना साथ देत आहेत. गोकुळ दूध संघाच्या निवडीतही ते शांत व संयमी डोक्याने राजकारण खेळत आहेत. गोकुळ दूध संघातील शाहू आघाडी अभेद्य ठेवत आघाडीमध्ये असलेल्या नेत्यांशी चर्चा करत चेअरमन पदाचा तिढा संपवत आहेत. दुसरीकडे गोकुळच्या अध्यक्षपदासाठी अनेक नावांची चर्चा होत असली तरी सर्वसंमतीचा चेहरा म्हणून शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव पुढे येत आहे. गोकुळ दूध संघाचे शिल्पकार आनंदराव पाटील चुयेकर यांनी एकमेकां यांनी अनेकांना गोकुळमध्ये संधी देत चेअरमन हे पद दिले होते. आता त्यांचा मुलगा शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावाला कोणाचाही विरोध नसल्याचे दिसून येते. यामुळे नामदार हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावरच गोकुळच्या अध्यक्षपदाचा तिढा संपवणार आहेत. औपचारिकता फक्त संचालक मंडळाच्या विशेष सभेकडे लागून राहिली आहे. तर आता या निवडीकडे राज्यातील नेत्यांबरोबरच दूध उत्पादक सभासदांची उत्सुकता लागून राहिली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.